माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. काय दिवस आलेले आहेत. प्रत्येक जात ही आपल्या अस्मितेने आंधळी झालेली आहे. अलीकडे एक ते कोणतरी कोरटकर नावाचे गृहस्थ, तर ते पण बोलले की मी ब्राह्मण आहे वगैरे वगैरे आणि तुम्ही ब्राह्मणांच्या राज्यात राहता वगैरे. तर हे काही फक्त उच्चवर्णीय लोकांमध्येच जातीची अस्मिता उफाळून आली असा भाग नाहीये, तर ती सर्व जातीमध्ये आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मग अलीकडे मी एक गाणं ऐकलं की पूर्वी मांग म्हणल्यावर वाटायचं वाईट, आता मांग म्हणजे कॉलर टाईट. ते ऐकलं आणि मला <laughs> बाबासाहेबांची खूप आठवण आली. आणि बाबासाहेबांनी जे मातंग समाजासाठी केलं, तर कॉलर टाईट करण्यासाठी ऑफकोर्स मातंग समाजातल्या काही लोकांनी खूप काबाड कष्ट आणि संघर्ष करून त्यांची कॉलर टाईट केली असेल, पण या टाईट कॉलरच्या पाठीमागे बाबासाहेबांचं पण मोठं योगदान आहे, ते विसरून आम्हाला चालणार नाही. बाबासाहेबांनी सगळ्यात जास्त परिषदा, कोणत्याही समाजाच्या पेक्षा जास्त परिषदा मांगांच्या घेतलेल्या आहेत. एक दोन नाही, 11 परिषदा घेतलेल्या आहेत. 1936 साली जी पहिली परिषद मातंग समाजाची घेतली, त्याच्यामध्ये 8,000 मातंग उपस्थित असल्याची नोंद आहे. त्यानंतर 1938ला पंढरपूरला एक परिषद झाली, ज्याच्यामध्ये मातंग समाजाने आमचे नेते बाबासाहेब आहेत असं मानपत्र बाबासाहेबांना दिलेलं आहे. एक त्यांच्याबरोबर बाबासाहेबांच्याबरोबर काळोखे, दोंदे आणि बाकी बरीच मातंग समाजाची मंडळी जी आहेत ती काम करत होती. एवढंच नाही तर बाबासाहेबांनी जे समता सैनिक दल सुरू केलं, त्याचे जे प्रमुख कमांडर होते ते खिल्लारे हे मातंग समाजाचे होते. आणि बाबासाहेबांच्या धर्मांतराच्या घोषणेला इतर जातींनी किती प्रतिसाद दिला ते सोडा, पण मातंग समाजातले 1000 लोकांनी त्यावेळेस धर्मांतर केलेलं आहे. आणि मग आता जी मातंग समाजाची जी अस्मिता ज्या पद्धतीनं उफाळून येत आहे, जी की अण्णाभाऊ साठे हे एक प्रतीक झालेलं आहे. पण हे अण्णाभाऊ साठे प्रतीक होण्याच्या पाठीमागे मी ज्यावेळा विद्यार्थी होतो त्यावेळा नामदेव दादा म्हणजे नामदेव रसाळ यांनी पहिली जयंती अण्णाभाऊंची केली आणि त्याच्यानंतर हे जयंतीचं पेव फुटलेलं आहे. आणि अण्णाभाऊंचं आणि जे काय ज्या पद्धतीनं अण्णाभाऊ आज मातंग समाजातले लोक पेश करतायत गाण्यातनं किंवा भाषणातनं, त्याचा काडीचाही संबंध नाही. कारण अण्णाभाऊ साठे हे कॉम्रेड होते. अण्णाभाऊ साठे CPI म्हणजे कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे मेंबर होते. अण्णाभाऊ साठे हे लाल बावटा कलापथकामध्ये होते, संस्थापक होते. आता अशा अण्णाभाऊंना एक जातीचा नेता म्हणून ज्या पद्धतीनं वर काढलं जातं, तर हे भयावह वास्तव हे जाती व्यवस्थेमुळे आलेलं आहे. पण याच्यामध्ये चूक जी आहे ती सर्वस्वी आपण म्हणू शकत नाही की मातंग समाजाची आहे.
मातंग समाज हा गाव कुसाबाहेर आहे, अज्ञान आहे, परंतु ज्यांना बाबासाहेब कळले होते ते आमच्यासारखे जे बौद्ध आहेत त्यांनी काय केलेलं आहे, त्यांनी मातंग समाजाशी काय संबंध ठेवलेले आहेत. काही लोक मला म्हणत होते की मग किती तुम्ही एवढे बौद्ध बौद्ध म्हणता, मग आमच्या पोरी का करत नाहीत तुम्ही? आणि खरं आहे ना, धर्मांतर झालेल्या लोकांचे सुद्धा, म्हणजे इतर जातींना धर्मांतर झालेल्या लोकांशी पण आमचे लोक विवाह करत नाहीत. तर यामुळे बाबासाहेब आम्हाला कळलेले आहेत. हा एक गंड आमच्यामधला पहिला काढला पाहिजे. आणि जे जे शोषित समाज आहेत, मग ते कोणतेही अस्पृश्य समाज असू द्या, त्याच्यामध्ये जाण्याची गरज आहे आम्हाला. त्यांना त्यांच्याकडनं आपण शिकलंही पाहिजे आणि आपण त्यांना शिकवलंही पाहिजे. परंतु हे बंद झाल्यामुळे, हे लोकांमध्ये मिसळणं बंद झाल्यामुळे, पॅन्थरचा अपवाद सोडता पॅन्थरमध्ये सर्व जातीचे लोक होते, मराठा पण होते, ब्राह्मण पण होते, आज कमी पण होते, चर्मकार पण होते, शहीदांमध्ये चर्मकार सुद्धा आहे. तर हे पॅन्थर सोडता ही व्यापक पद्धतीची चळवळ जी आहे ती आपल्याला उभी करता आलेली नाही आहे. आणि म्हणून आपल्याला जे बाबासाहेब कळले ते आपण इतरांपर्यंत घेऊन जाणं. तुकाराम महाराज म्हणतात की जे जे आपणासी ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. सकळ जनांपर्यंत जाण्याची गरज आहे. आज ती अधिक आहे, कारण मातंग समाजाला आमच्या विरोधात उभं करण्याचं कारस्थान चालू आहे आणि मोठ्यानं चालू आहे. धन्यवाद. जय भीम.